शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
15 मार्च 2024 रोजी शासनाने निर्गमित केलेल्या संच मान्यतेचा आदेश रद्द करण्यासाठी पावसाळी अधिवेशनात 30 आमदारांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नास शासनाकडून शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिले उत्तर. दिनांक 15 मार्च 2024 रोजी शासनाने संच मान्यतेचा आदेश काढला होता. शासनाने काढलेल्या संच मान्यतेच्या या आदेशामुळे राज्यातील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर शिक्षक अतिरिक्त होऊन अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. तसेच राज्यातील अनेक शाळा बंद पाडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे सदर आदेश चुकीचा असून हा आदेश रद्द होण्यासाठी राज्यात अनेक संघटनांनी आवाज उठवला आणि याबाबत शासनास निवेदनही देण्यात आले. विधानसभा व विधान परिषदेमधील अनेक आमदाराकडून याची दखल घेऊन या पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न विचारला गेला. 30 आमदारांनी सदर प्रश्न लावून धरल्याने राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी राज्याचे शिक्षण आयुक्त यांच्याकडून अभिप्राय मागवण्यात आल्याचे सांगण्यात आले. राज्यातील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि अनेक गोरगरीब विद्यार्थी यांना जाचक ठरणारा दिनांक 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा आदेश शासन रद्द करणार का, याकडे राज्यातील अनेक शिक्षणप्रेमीचे लक्ष लागले आहे. शासनाने सदर आदेश तात्काळ रद्द करून राज्यातील तमाम मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर शिक्षक यांना दिलासा देतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.